Veg chicken
Total non veg feeling येते.
म्हणून शकत नाही व्हेज म्हणून कोणीच नाही म्हणू शकत.
काय टेस्ट आहे.
खतरनाक टेस्ट हा. म्हणजे नॉन व्हेजच्या म्हणजे एकदम सेम, एकदम सेम.
सेम टेस्ट आहे, चांगलं आहे.
हम्म, एक नंबर.
थोडं सोयाच्या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुमचा तेजस तुमचं स्वागत करतो आणि आपल्यासोबत आज आहे विशाल आणि सूरज. जसं का तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की थर्टी फर्स्ट स्पेशल आम्ही एक व्हिडिओ काढणार आहे. तर थर्टी फर्स्ट स्पेशल म्हणजे कसं, आता सगळ्यांचे म्हटलं ना थर्टी फर्स्ट साठी पार्टीचे प्लॅन बनले असत. आता मेन वांदा काय होतोय म्हणजे त्याचे खूप जणांचे प्लॅन असे विस्कटले असत की थर्टी फर्स्टला नॉनव्हेज नाही खाऊ शकत कारण एकादशी येत आहे. तर नॉनव्हेजसाठी एक सबस्टिट्यूट म्हणून आम्ही खात आहे म्हणजे आम्ही ट्राय करतो veg chicken. तर व्हेज चिकनमध्ये आम्ही आता जास्त काही आम्हाला प्रोडक्ट भेटले नाही, तर माझ्याजवळ आहे समजा व्हेज नगेट. व्हेज म्हणजे आता चिकन चिकन सारखेच आहे, प्लांट बेस्ड नगेट आहे हे. आता बघू ट्राय करून. तुझ्याजवळ काय रे?
Veg kebab.
Veg kebab. आणि तुझ्याजवळ रे हे चॉपस्टिक आहे.
चॉपस्टिक्स.
आता हे यांना असं गॅरंटी तशी दिली की तुम्हाला नॉनव्हेजची फील येईल. तर बघू कसं आहे. तर आता सध्या तर हे असेच आहे. याची प्राइस किती आहे? याची वन सेव्हन्टी फाईव्ह आहे. हे तर टू फिफ्टी ग्राम येतं वन से वन सेव्हन्टी फाईव्हला. आणि हे कबाब आहे, हे टू फिफ्टी ग्राम, हे पण हे तर दोनशे पंधराला. क्वांटिटी तर भरपूर आहे. आणि हे किती? हे फक्त ट्वेंटी फाय रुपीजला आहे, फक्त ट्वेंटी फायलाच आहे चॉपस्टिक. मी तर हे नगेट ट्राय करणार आहे. ह्याच्याजवळ इकडं अजून काय आहे, कबाब आहे आणि ही चॉपस्टिक आहे. आता यांची आता बघू आता कसं आहे. तर हे याला याला तर फ्राय करावं लागणार आहे, त्याला शॅलो फ्राय करावं लागणार, त्याला पण फ्राय करावं लागणार आहे. तर बघू. तर तुम्ही सध्या तर गलगलीत आहे थोडंसं. हा, सध्याचं टेक्स्चर असं आहे याचं. फ्राय केल्यावर बघू कसं वाटतं. बघ ना ते काय आहे, कसं दिसतं.
मी पण पाहतो.
चांगलं आहे. वास तर चिकन सारखाच आहे त्याचा.
चला मित्रांनो, आता सुरुवातीला हे असं दिसतंय. अं, याला पण शालो फ्राय करावं लागेल.
सेम.
पाहू आता.
चिकन सारखंच दिसतंय पूर्ण ते.
हो, चिकन सारखं दिसतंय.
लाल बघ ना, स्टिक नाही, कबाब.
स्टिक टाईप दिसतंय ना.
कबाब तसंच असतो.
हो हो
हे बघा चॉपस्टिक्स.
हे मस्त आहे. हे थोडंफार असं वाटतं की ते चाप असतं ना सोया चाप, त्यासारखं दिसतं.
सेम. येस,
हो
करू याला फ्राय करू, फ्राय करू, बघू कसं लागतं.
बघूया आता.
तर टेस्ट चिकन सारखे आहे. दिसत तर दिसत दिसायला तर पूर्ण चिकनच आहे. एक्सपेक्टेशन आहे की चिकनच लागेल म्हणून.
आणि हे कबाब.
चला तर बघूया टेस्ट कशी लागते.
हे पूर्ण वास चिकनचा येतो माहिती आहे का?
हो, चिकनचा वास येतो थोडा.
बघू ट्राय करू, भेटू तुम्हाला हे फ्राय करून.
चालेल, बाय.
तर झाले आमचे फ्राय वगैरे करून, दिसायला तर मस्त आहे, वास वगैरे मस्त आला फ्राय करताना. हे थोडे जडले करपले, आता आम्ही काही मास्टर शेफ नाही आहे म्हणा, थोडे करपले. आणि हे दोघांचे कलर हे तर मस्त प्रॉपर नगेट दिसतंय चिकनचे. चला हे ट्राय करू आपण. आता काय नॉनव्हेजचं टेस्ट ठिकाणी वास तर येतो, पूर्ण नॉनव्हेज सारखं वास येतो. ओके हे विशाल घे, चीअर्स करा.
चीअर्स.
बघू कसं आहे तर. हे टेक्स्चर बघा पूर्ण पूर्ण म्हणजे तुम्ही म्हणता चिकनचा टेक्स्चर असतो पूर्ण सेम.
सेम.
एकदम ख- खतरनाक क्वालिटी.
हे मस्त लागतं.
सेम आहे रे.
प्युअर पूर्ण नॉनव्हेज म्हणूच शकत नाही की व्हेज खातो म्हणून. थोडी हिरवी चटणी लागत होती त्यासोबत, विसरलो आणायचं.
हम्म
पण चांगलं आहे, एक नंबर.
पूर्ण तुम्ही म्हणूच शकत नाही का व्हेज आहे म्हणून.
एकदम टोटल नॉन व्हेज फिलिंग येते, खतरनाक.
अरे याचं स्ट्रक्चर बघ ना, कोण म्हणत हे व्हेज आहे?
वाटतच नाही.
वाटत अजिबात नाही वाटत.
मस्त आहे, तुम्ही ट्राय करू शकता. अरे स्नॅक्स पार्टीमध्ये एक नंबर
असं बोलतो.
आरामात. बस आता हे लय ऑइली आहे, दुसरं ट्राय करू काय काय करतो हे काय
हे बघूया.
हे
कबाब आहे,
same, काही डिफरंट
same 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 स्ट्रक्चर आहे.
हम्म सेम.
तू नाही खात ना?
ट्राय करून बघूया.
<laughs>
<laughs> नवीन काहीतरी व्हेज मध्ये.
म्हणूच शकत नाही व्हेज म्हणून, कोणीच नाही म्हणू शकत,
काय टेस्ट आहे रे.
खतरनाक टेस्ट हा.
कोणी म्हणू शकत नाही.
अजिबात नाही, कोणीच म्हणू शकत नाही.
तू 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 खाल्ला ना कबाब पाहिजे
याच्या अगोदर नव्हतं खाल्लं मी, कधीच नव्हतं खाल्लं.
नॉनव्हेज वाला,
नॉनव्हेज वाला खाल्लेला आहे, पण हे नॉनव्हेजच्या म्हणजे एकदम सेम, एकदम सेम.
सेम टेस्ट आहे. थोडं महाग आहे, म्हणजे कितीला आहे?
काहीच फरक.
हे नाही, हे नाही, दोनशे पंधराला समजा हे दोन फ्राय केले आम्ही.
हे हे बघ, हे बघ.
यात किती आहे अजून?
अजून दोन चार असणार.
यात अजून तीन तीन आहे, तीन सो तीन आहे, म्हणजे टोटल पाच येत आहे.
तीन.
दोनशे पंधराला पॅकेट आहे. पुरतं म्हणा. आता तुम्हाला नॉनव्हेज खायचंच आहे म्हटलं,
सेम टेस्ट वाला.
सेम टेस्ट वाला हे कधी करू शकता. प्लांट बेस आहे, पूर्ण नॉनव्हेजचा टेस्ट होतो पूर्ण.
त्यामध्ये दिलं पण आहे ना सर्व.
हम्म
हे काय इथं हाय प्रोटीन.
प्रोटीन वगैरे त्याचा असं zero calorie, zero preservative, preservative पण कधी पण.
veg veg मध्ये खाऊ शकतो आपण. हम्म.
म्हणजे क्रेविंग झाली तुम्हाला नॉनव्हेज खायची, पण काही दिवस वगैरे आडवा आला, कधी पण करू शकता.
हम्म.
थोडं कॉस्टली आहे पण ठीक आहे. तर फायनल आहे चॉपस्टिक. हे स्वस्त आहे, हे पंचवीस रुपयाला फक्त.
हे चार पाच आणायचे.
बजेट नाही आहे, कोणी स्पॉन्सर करत नाही. कोणी स्पॉन्सर असेल तर तुम्हाला फोनपे नंबर पाठवतो, करा स्पॉन्सर.
पटकन बनतं एकदम, वेळ पण लागत नाही जास्त.
<laughs> क्यू आर कोड टाक का?
हे तर पीस सारखं दिसणार.
हे थोडंफार म्हणजे सोया चाप सारखं, थोडंफार सोया चाप सारखं आहे हे, म्हणजे त्याच्यावर दिसतंय तसं.
हा.
खाऊन बघू.
चिकन कंटकीची पीस असते त्या टाईप दिसायला लागलं एकदम हा.
हा हा चांगलं आहे.
हम्म, एक नंबर.
थोडं सोया चाप सारखं लागतंय, not that much good but चांगलं आहे. सोया चाप सारखं लागतंय. नाही चिकनची फील नाही, पण हे दोन नाही
ना.
सर्वांनी मित्रांनो, सर्वांनी एकदा नक्की ट्राय करा,
नक्की ट्राय करा एकदा, खरंच सिरियसली.
खूप सुंदर आहे.
महाग आहे पण चांगलं.
हम्म.
तसं पण कबाब म्हटलं ना, कबाब तर काहीतरी शंभर रुपयात दोनच येतात वाटतं. हे करू शकता, दोनशे पंधरा तुम्हाला पाच भेटतात. पाच आहे ना खरंच?
हो, पाच.
हम्म यामध्ये तीन आहे, दोन आहे, पुरतात.
हे पण भारी आहे.
फक्त एवढं तुम्हाला थोडं करावं लागेल. हे तर मस्त आहे, नगेट चांगलं आहे.
एक नंबर.
चला <clears throat> संपूया व्हिडिओ आता. आम्ही संपवतो पटापट. भेटूया पुढच्या व्हिडिओला. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला पण तर असेच व्हिडिओ बघत राहा आणि ज्याने कोणी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. Bye bye.
Bye bye.